नमस्कार, आपणास SSC मंडळाकडून मंडळ मान्यता व शिक्षण संक्रमणाचे पैसे यावेळेस ऑनलाईन भरायचे आहेत, तर ते कसे भरायचे आहेत ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वप्रथम गुगलवर SSC MH board असे टाईप करावे. ते टाईप केल्यानंतर आपल्याला खालील स्क्रीन दिसेल. त्यावर SSC बोर्डवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला ही स्क्रीन दिसेल. यामध्ये आपल्याला SSC examination February 2025 result, HSC result अशी माहिती आपल्याला SSC MH बोर्डवर क्लिक केल्यानंतर दिसेल. त्यानंतर आपल्याला या टॅबला स्क्रोल करायचे आहे. स्क्रोल केल्यानंतर आपल्याला पुढील स्क्रीन दिसेल, ज्यामध्ये आपल्याला लॉग इन करायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला असे विद्यार्थी log in, institute log in, आपले सरकार इत्यादी गोष्टी आपल्याला दिसतील. त्यापैकी आपल्याला इन्स्टिट्यूट लॉग इन या टॅबवर क्लिक करायचे आहे. जसे आपण फॉर्म भरते वेळेस माहिती भरत असतो, त्याच गोष्टी आपल्याला इथे करायच्या आहेत. जसा की आपले लॉग इन ID असतो आणि पासवर्ड असतो, ते आपल्याला या ठिकाणी टाकावे लागेल. इन्स्टिट्यूट लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ही पुढील स्क्रीन दिसेल. त्यामध्ये आपल्याला SSC परीक्षा आवेदनपत्रासाठी लॉग इन करा, HSC परीक्षा आवेदनपत्रासाठी लॉग इन करा. हे आपण नेहमी करत असलेल्याच गोष्टी आहेत. त्यापैकी आपण SSC परीक्षा आवेदनपत्रेसाठी लॉग इन करा यावर क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपणास आपला जो लॉग इन ID आहे आणि पासवर्ड आहे तो येथे एंटर करायचा आहे. जो आपण SSCचे फॉर्म भरण्यासाठी, SSCचे रिझल्ट बघण्यासाठी जो आपला नंबर असतो लॉग इन IDचा, तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याचाच पासवर्ड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर आपण लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपण वेबसाईटमध्ये एंटर करतो. त्या ठिकाणी आपल्याला डाव्या कोपऱ्यामध्ये वेगवेगळे ऑप्शन असतात. Dashboard, application, IG marks, results, admit card इत्यादी ऑप्शन असतात. त्यापैकी आपल्याला ॲप्लिकेशन या टॅबवर क्लिक करायचे आहे. त्या ॲप्लिकेशनचा तुम्हाला इथे ॲरो दिसत असेल, त्या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. तेथे क्लिक केल्यानंतर आपल्याला वेगवेगळे ऑप्शन दिसतील. मॅनेज एक्झाम ॲप्लिकेशन, 17C application, admit card correction आणि सगळ्यात खाली आपल्याला रजिस्ट्रेशन फी नावाचं ऑप्शन उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्या रजिस्ट्रेशन फी नावाच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. हे ऑप्शन सध्या आपल्याला फी भरण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर दिसणारी स्क्रीन ओपन होईल. त्या स्क्रीनमध्ये आपल्याला किती रुपये फीज भरायची आहे ते दिसेल.
Registration fee for 100 students 1000 रुपये आहे. शिक्षण संक्रमण मासिकाचे 500 रुपये, असे एकूण टोटल फी 1500 रुपये आपल्याला दिसेल. त्यानंतर त्याखाली पे नावचा टॅब आहे, त्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर दिसणारी स्क्रीन दिसेल. त्या ठिकाणी आपल्याला आपण क्रेडिट कार्ड किंवा आपले ATM card म्हणजे डेबिट कार्ड याचा वापर करून पेमेंट करू शकतो. त्यामध्ये आपल्याला आपल्या कार्डवरील नंबर, त्यानंतर कार्ड होल्डरचं नाव, किती तारखेपर्यंत व्हॅलिड आहे ते व्हॅलिडचा दिनांक आणि पाठीमागे असलेला CVV number टाकायचा आहे. ह्या गोष्टी टाकल्यानंतर आपण प्रोसेस करू शकता. त्यानंतर आपल्याला एक OTP प्राप्त होईल व आपल्या खात्यामधून पैसे वजा होतील. हे कोणत्याही खात्यातून आपण पैसे वजा करू शकतो आणि तुमच्या पर्सनल खात्यातून जरी पैसे भरले तरीही काय हरकत नाही. ते झाल्यानंतर आपले पेमेंट कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला पुढे दिसणारी स्क्रीन दिसेल, म्हणजे आपले पेमेंट कंप्लीट झाले आहे. त्यानंतर पुन्हा आपण बॅक आल्यानंतर जिथून आपण फी भरली होती त्या ठिकाणी आपल्याला वर डाउनलोड रिसिप्ट असे ऑप्शन दिसेल. तिथून आपण जी फीज भरलेली आहे त्याची पावती आपल्याला भेटून जाईल. अशा प्रकारे आपण मंडळ मान्यता आणि शिक्षण संक्रमण मासिकाची फी भरू शकतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.